घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. देविखिंडी तालुका खानापूर येथील रवींद्र सदाशिव निकम यांनी गेल्या महिन्यात गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या प्रकरणी खानापूर तालुक्यातील तीन मुलींनी निकम यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले असल्याचे तपासात निष्पन्न झाले असून VITA पोलिसांनी त्यांना अटक केले. देविखिंडी तालुका खानापूर येथील सुभाष यशवंत निकम यांनी आरोपी वसुधा किसन घोडके, वय वर्ष सत्तावीस, व्यवसाय नोकरी, संगणकीय कार्य, राहणार VITA, अक्षता कुंडलिक भोसले, वय वर्ष तेवीस, व्यवसाय नोकरी, SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँक, राहणार पोसेवाडी, प्रिया कृष्णा चव्हाण, वय सव्वीस, व्यवसाय नोकरी, SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँक, राहणार भाळवणी या मयत रवींद्र निकमसोबत काम करत असताना निकम यांच्या विरुद्ध ऑफिसमध्ये खोट्या तक्रारी केल्यामुळे तसेच पोलीस ठाण्यात तक्रार करणार असल्याची धमकी दिल्याने व मयत रवींद्र निकम यांची चार चौघात बदनामी करून आत्महत्या करण्यास भाग पाडले असल्याची तक्रार VITA पोलिसात दाखल करण्यात आले. VITA पोलिसांनी या घटनेचा तपास करून वरील आरोपींना अटक करण्यात आली असल्याची माहिती पोलिसांनी दिली. Ramesh Jadhav, seven star news, Vita.